बालमित्रांनो, या शेकडेवारी प्रकरणात ना असे काही मोजके प्रश्न आहेत तेच पुन्हा पुन्हा येतात. हा, उदाहरणार्थ समजा एखादी परीक्षा आहे पन्नास मार्काची, पन्नास मार्काच्या परीक्षेत वीस मार्क पडले तर टक्के काढा. तर म्हणजे कसं करायचं, त्याला शंभर न गुणायचं. पन्नास एक पन्नास, पन्नास दोन्ही शंभर आणि वीस गुणिले दोन आलं चाळीस टक्के. कळालं? एखादं तुम्ही दुकानात गेलात, त्या दुकानात म्हणते नऊशे रुपयाच्या वस्तूवर दहा टक्के सूट असं म्हणतात. नऊशे रुपयाच्या वस्तूवर किती टक्के सूट? दहा टक्के. मग आता ह्याच्यावर सूट किती रुपये येते काढायसाठी? नऊशे चाचीचे म्हणजे गुणाकार, दहा टक्के म्हणजे दहा छेद शंभर. हे शून्य कटला, हे शून्य कटला, हे शून्य कटला, हे शून्य कटला, उरलं किती रे? नव्वद रुपये. म्हणजे नऊशे रुपयाच्या खरेदीवर, नऊशे रुपयाच्या खरेदीवर किती रुपये? नव्वद रुपये सूट. म्हणजे उत्तर आलं आठशे दहा. म्हणजे नऊशे रुपयाची वस्तू कितीला मिळणार? आठशे दहा. हे समजायला थोडं थोडं. अजून काही काही वस्तू अशा असतात, हे बघा, आठशे रुपयाची वस्तू आहे, आलं का लक्षात? त्या आठशे रुपयाच्या वस्तूवर वीस टक्के वाढ, आठशे रुपयाच्या वस्तूवर वीस टक्के वाढ, तर ती वस्तू कितीला मिळेल? मग आता आठशे रुपयाच्या वस्तूवर वीस टक्के वाढ म्हणजे काय? आठशे गुणिले टक्के म्हणजे वीस छेद शंभर. हे शून्य कटलं, हे शून्य कटलं, हे शून्य कटलं, हे शून्य कटलं, ऐंशी एक ऐंशी, ऐंशी दोन्ही एकशे साठ. आता आठशे रुपयाच्या खरेदीवर एकशे साठ रुपये वाढून म्हणजे आठशे अधिक एकशे साठ, उत्तर आलं नऊशे साठ. म्हणजे आठशे रुपयाची वस्तू कितीला मिळणार? नऊशे साठला. सगळ्यांना समजलं हे? हे फार महत्त्वाचं आहे बरं का. शेकडेवारी प्रकरणात सगळे गणितं ह्याच्या भोवतीच गोल गोल फिरतात, ह्याच्या भोवती गोल गोल फिरतात, ह्याच्या भोवतीच गोल गोल फिरतात. समजलं? सोडवा बरं मग चोवीस पॉईंट एक मनाने सोडवा, सोडवा पटपट.